जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी वनरक्षक महेश जाधव स्वागत करतो आपल्या YouTube channel forest soldier with Akash. अनेक दिवसांपासून मला विद्यार्थ्यांचे इंस्टाग्रामवर, व्हॉट्सअपवर, आपल्या कमेंट सेक्शनमध्ये मेसेजेस होते, सर 5 किलोमीटरसाठी वर्कआउट सांगा किंवा कोणत्या पद्धतीने आपण रनिंगची प्रॅक्टिस केली पाहिजे, कोणतं आपण डाएट वगैरे घेतले पाहिजे जेणेकरून आपला 5 किलोमीटरचा टाइम कव्हर होईल. आणि आजचा व्हिडिओ आपले जे भरती करणारे विद्यार्थी आहे सर्वांसाठी हा उपयोगी असणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला जे आपण सहजरित्या उपयुक्त होईल असं पण डाएट आपण सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर चला विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की नागपूर फॉरेस्टसाठी मी सुद्धा 5 किलोमीटर रनिंग आउट ऑफ मारलेली आहे. मी हा वर्कआउट फॉलो केला आहे, हेच डाएट प्लॅन फॉलो केला आहे, याचा फायदा तुम्हाला 100% होईल. तर मित्रांनो, सर्वात आधी आपलं वर्कआउट हे काही ज्यांची प्रॅक्टिस आहे त्यांना असं वाटेल की बाबा भरपूर स्लो प्रमाणात वर्कआउट सांगते, स्पीड वर्कआउट नाहीये. पण तुम्हाला सांगू इच्छितो की बाबा आपल्याला 5 किलोमीटरसाठी स्पीडची जास्त आवश्यकता नाहीये आणि आपल्याला जेवढा स्पीड आवश्यक आहे त्या स्पीडनुसार आपण वर्कआउट सांगणार आहे. आणि आपल्याला 100 मीटर हे 20 सेकंदातच जाईल अशा हिशोबाने आपलं सर्व वर्कआउट प्लॅन केलेला आहे. आणि हे वर्कआउट साधे आपले भरती करणारे विद्यार्थी सहज करू शकतात आणि ज्यांची थोडी कमी प्रॅक्टिस आहे आपण त्यांच्यासाठी पण सांगणार आहे काय काय करायचं आहे. तर तुम्ही वर्कआउटकडे लक्ष देऊ नका. तर आता सर्वात आधी सोमवारचं वर्कआउट सांगतो. 1200 मीटर, 1 किलोमीटर, 800 मीटर, 600 मीटर आणि 400 मीटर प्रत्येकी आपल्याला एक एक रॅपिडेशनचे 2 सेट करायचे आणि या 2 सेटमध्ये आपल्याला 200 मीटर हा जॉग घ्यायचा आहे. आणि हे वर्कआउट करत असताना प्रत्येक लॅप म्हणजे आपलं प्रत्येक 400 मीटर हे 1 मिनिट 20 सेकंदातच गेलं पाहिजे. आणि ज्यांची थोडी कमी प्रॅक्टिस आहे ते एक राऊंड 1:22 मध्ये घेऊ शकता, त्यांची अजून थोडी कमी आहे ते 1:24 ने नेऊ शकता आणि ज्यांची थोडी अजून कमी आहे ते 1:26, 1:28 अशा प्रमाणे नेऊ शकता. आणि हे वर्कआउट करता करता तुम्हाला प्रॅक्टिसची पण सवय होऊन जाईल, तुमचा पेस पण सेट होईल आणि तुमचा टाइम पण कव्हर होईल आणि तुम्हाला वर्कआउट करण्यास जास्त हार्ड पण होणार नाही. आणि मंगळवारी तुम्ही कोरचे 4 सेट करू शकता आणि करू शकता नाही तुम्ही कराच, कारण की कोरमध्ये आपला स्ट्रेंथ सर्वात जास्त आपल्याला कोरमधूनच भेटते. आणि ज्यांची थोडी कमी प्रॅक्टिस आहे त्यांनी मंगळवारी 50 मिनिट स्लो रन केले तरी चालेल. बुधवारी आपल्याला 400 मीटरच्या 15 रॅपिडेशन करायचे आहे. प्रत्येक रॅपिडेशन हे 1 मिनिट 20 सेकंदाने जाईल आणि दोन्ही रॅपिडेशनच्या मधात ज्यांची बऱ्यापैकी प्रॅक्टिस झालेली आहे 1 मिनिट घेऊ शकता आणि त्यांची अजून कमी ते 1 मिनिट 10 सेकंद घेऊ शकता. आणि वर्कआउट करता करता तुम्ही हा रिकव्हरीचा टाइम थोडा आत आत घेत जावा, म्हणजे की तुम्हाला वर्कआउटची सवय पण होईल, तुमची प्रॅक्टिस पण होईल आणि तुमचा पेस पण सेट होईल. गुरुवारी तुम्ही हिल रन करू शकता, टेकडी वगैरे काही 50 मिनिट. आणि टेकडी मारताना एकदम स्लो स्लो मारा, जेणेकरून तुमच्या पायामध्ये ताकद येईल. शुक्रवारी तुम्हाला 1 किलोमीटरच्या 6 रॅपिडेशन मारायचे आहे. प्रत्येक रॅपिडेशन 1 किलोमीटरची प्रत्येक रॅपिडेशन ही 3:20 ने गेली पाहिजे. आणि प्रत्येक रॅपिडेशनच्या मध्ये तुम्ही 200 मीटर जॉग रेस्ट घेऊ शकता. ज्यांची प्रॅक्टिस थोडी कमी आहे ते 3:30 ने मारू शकता. ज्यांची अजून थोडी कमी आहे ते 3:40 ने मारू शकतात. पण वर्कआउट करताना हे लक्षात ठेवा की बा आपला पेस सेट झाला पाहिजे. म्हणून शेवटचे 100 मीटर राहिल्यावर मी ओढताड करतो, शेवटचं एक राऊंड आहे तर मी आता ओढतो, अशी गलती करू नका. प्रत्येक राऊंड हा एका पेसने मारता येईल अशा हिशोबाने तुम्ही प्रॅक्टिस करा, जेणेकरून तुमचा पेस सेट होईल आणि तुमचा 5 किलोमीटरचा टायमिंग पण चांगला येईल. आणि शनिवारी तुम्ही 12 किलोमीटर करू शकता 4च्या पेसने. आणि ज्यांची थोडी कमी प्रॅक्टिस आहे 4:10च्या पेसने करू शकता. ज्यांची अजून थोडी कमी ते 4:20 ने करू शकता. आणि ज्यांनी नवीन नवीन सुरुवात केलेली आहे ते 4:30च्या पेसने 12 किलोमीटर करू शकता. आणि रविवारला तुम्ही रेस्ट घ्या, इव्हिनिंगला वॉर्मअप करा. आणि जर का तुम्ही सकाळ संध्याकाळ वर्कआउट करत असाल तर सकाळी हे वर्कआउट करा, संध्याकाळला 20 मिनिट वॉर्मअप रनिंग करा, फुल कूलडाऊन स्ट्रेचिंग बॉडीला द्या, सिटअप वगैरे मारा, जेणेकरून तुमच्या पोटामध्ये ताकद येईल, स्ट्रेंथ निर्माण होईल. मित्रांनो, हा होता आजचा आपला 5 किलोमीटरचा वर्कआउट प्लॅन. हा आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि काही अडचण आल्यास आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तसंच हा वर्कआउट प्लॅन आणि हा डाएट प्लॅन तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल आणि तसेच आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची लिंक सुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आपला व्हॉट्सअप नंबर पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आणि तुम्हाला काही अडचण आल्यास तुम्ही त्या आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला मेसेज करू शकता किंवा व्हॉट्सअपला पण मेसेज करू शकता. जय हिंद, जय महाराष्ट्र.